झेंडूच्या फुलांपासून किंवा रोजाच्या फुलांपासून सुंदर अशी घरच्या घरी वेणी कशी बनवायची ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या नवरात्री चालू आहेत, नंतर कोजागिरी पौर्णिमा, त्यानंतर दिवाळी आणि नंतर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, असे प्रत्येक सणांना आपल्याला देवींना वेण्या ह्या लागत असतात. ह्या वेण्या बरेचदा आपल्याला आणायला जायला वेळ नसतो किंवा कधीकधी बाजारात मिळत सुद्धा नाही. तर अशा वेळेला घरातच असलेल्या रोजाच्या फुलांपासून किंवा झेंडूच्या फुलांपासून आपण घरच्या घरी झटपट वेण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पाहूया. तर ह्या वेण्या बनवण्यासाठी आपण रोजाची किंवा झेंडूची फुलं घेतलेली आहेत. ह्याला गोंड्याची फुलं असं सुद्धा म्हणतात. ही फुलं नवरात्रीमध्ये तसेच लक्ष्मीपूजनाला मोठ्या प्रमाणावर ही फुलं वापरली जातात, माळा बनवण्यासाठी, वेण्या बनवण्यासाठी, आणि ते शुभ सुद्धा असतात. तर ह्या फुलांची आपण वेण्या बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा शेंद्री रंगाची कोणत्याही रंगाची फुलं वापरू शकता. त्याचबरोबर वेणीचं मी हे सूत घेतलेलं आहे. ह्या सुताविषयी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर मी याआधी कागड्याच्या फुलांचा पिळाचा गजरा आणि चाफ्याची वेणीचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या दोन्हीही व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कोणतं सूत वापरायचं वेणीसाठी गजऱ्यासाठी हे तुम्हाला व्यवस्थितपणे कळेल. तर चला आता आपण वेळ न घालवता वेणी बनवायला सुरुवात करूया. अगदी सोपी वेणी आहे, तुम्ही बघितल्यावर कोणीही सहज बनवू शकेल अशी ही वेणी आहे. तर चला पाहूया. तर ही वेणी बनवण्यासाठी आपल्याला ही फुलं अख्खी न वापरता त्याचे अशा पद्धतीने भाग करायचे आहेत, हे बघा, आणि देठापर्यंत आपल्याला ते तोडायचं आहे. साधारण एक लहान मध्यम आकाराचं फूल असेल तर तुम्ही 4 भाग करू शकता आणि व्यवस्थितपणे तसंच्या तसं ती पाकळ्या विस्कटणार नाही अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला तशाच उचलून त्या वेणीमध्ये माळता येतील. हे बघा, तर अशा पद्धतीने आपण आयत्या वेळी फूल मोडून ते वेणीमध्ये वापरणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शेवटपर्यंत देठासहित ते मोडायचं आहे आणि अशाच पाकळ्या उचलून आपल्याला वेणीमध्ये विणायच्या आहेत. आता वेणी बनवण्यासाठी मी जे हे सूत घेतलेलं आहे ते मी पायाच्या अंगठ्यात न अडकवता इथे टिपॉयला अडकवणार आहे. टिपॉयचं हे जे पाय आहे त्याला मी हे अडकवणार आहे, म्हणजे आपल्याला वेणी बनवायला सोपं जाईल. आणि हे मी डबलचं सूत करून घेणार आहे, म्हणजे जेवढी तुम्हाला वेणी बनवायची आहे तेवढ्या लांबीचं डबल सूत करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे शेवटी हे सूत बांधून घेणार आहोत, गाठ मारून घेणार आहोत. तुम्ही कशाही पद्धतीने तुम्हाला जमेल तशी गाठ मारून घेऊ शकता.
गाठ मारून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मध्ये एक बोट ठेवायचं आहे, म्हणजे खाली 2 पट राहणार आहेत, वरती 2 पट राहणार आहेत आणि मध्ये आपलं बोट राहणार आहे. अशा पद्धतीने हा धागा पकडायचा आहे. त्यानंतर आपण जे पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत 4 भाग करून फुलाच्या, त्या आपल्याला मध्यभागी ठेवायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हे जे सूत आहे हे तुम्ही कापून सुद्धा घेऊ शकता किंवा असंच अखंड सुद्धा ठेवू शकता. तर मी हे अखंड ठेवलेलं आहे. जर तुम्हाला कट करायचं असेल तर जेवढं आपण वेणी बनवण्यासाठी सूत घेतलेलं आहे त्याच्या डबल सूत घेऊन तुम्ही कट करू शकता. आता हे सूत मी ह्या बाजूला विरुद्ध बाजूला टाकलेलं आहे. त्यानंतर हा जो राऊंड झालेला आहे तिथून आपण हे सूत बाहेर काढलेलं आहे की अशा पद्धतीने ही गाठ बसते. मग ते हळूहळू आपण ओढत पुढे इथे यायचं आहे फुलापर्यंत आणि घट्ट ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा त्याच्या पुढे ठेवायच्या आहेत आणि पुन्हा हे सूत विरुद्ध बाजूला टाकून हा जो राऊंड होतो त्याच्यातून बाहेर काढायचा आहे की ही गाठ बसते ही बघा, आणि असं ओढून घ्यायचं आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व पाकळ्या विणत जाणार आहोत की आपली छान अशी रोजाची वेणी तयार होईल.
आता मध्यभागी वेणीमध्ये मी पिवळ्या रंगाच्या पाकळ्या वापरणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूला शेंद्री आणि मध्ये पिवळी अशा पद्धतीने सुंदर अशी आपली वेणी तयार होईल. तुम्ही तुम्हाला हव्या त्या रंगसंगतीमध्ये ही वेणी बनवू शकता. तुम्ही मध्ये मध्ये गुलाबाच्या पाकळ्या, अष्टरच्या फुलाच्या पाकळ्यासुद्धा घालू शकता. त्याचबरोबर सजावटीसाठी मध्ये मध्ये कलाबूत, ज्याला झिरमिऱ्या असं म्हणतात, तीसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा आर्टिफिशियल फुलांच्या पाकळ्या मिळतात त्यासुद्धा आकर्षक रंगामध्ये मध्ये मध्ये घातल्या तर सुंदर दिसतात. आपल्याला एकदा वेणी जमली की आपण वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये ह्या वेण्या बनवू शकतो. आता पुन्हा शेंद्री रंगाच्या पाकळ्या विणून मी ही वेणी पूर्ण करणार आहे. ज्या पाकळ्या आपल्या हातात बसत नाही त्या खाली निसटून जातात, पण त्यामुळे काही फरक पडत नाही. त्यामुळे पाकळ्या व्यवस्थित हातामध्ये घट्ट पकडायच्या आहेत, म्हणजे जास्त वाया जात नाहीत.
तर अशा पद्धतीने मी वेणी पूर्ण केलेली आहे. दोन्ही बाजूच्या ऑरेंज पाकळ्या ह्या समांतर आहेत हे पाहिल्यानंतर मी 2 गाठी मारून घेते. त्यानंतर मी एक्स्ट्राचं सूत कापून घेणार आहे. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा मी सूत बांधून घेत आहे. आता वेणीमध्ये ज्या बाहेर आलेल्या एक्स्ट्रा पाकळ्या आहेत किंवा वेड्यावाकड्या आहेत त्या मी कट करून घेत आहे. तर हे बघा, दोन रंगामध्ये रोजाच्या फुलांची किंवा झेंडूच्या फुलांची आपण सुंदर अशी झटपट वेणी तयार केलेली आहे. अगदी 2 मिनिटात तयार होते. थोडासा सराव केला तर तुम्हाला सुद्धा ही नक्की जमेल, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तसेच माझी रोजाची फुलं आहेत ती थोडीशी मोठ्या आकाराची होती, त्यामुळे थोडीशी जाड वेणी तयार झालेली आहे. त्याऐवजी तुम्ही छोट्या आकाराची रोजाची फुलं वापरलीत आणि 2 भाग करून फक्त ती वापरलीत तर अगदी नाजूक अशी सुंदर वेणी तयार होते. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सुतामध्ये ही वेणी तयार करून दाखवलेली आहे. त्याऐवजी तुम्ही सुतळ वापरून सुद्धा ही वेणी तयार करू शकता, अगदी घट्ट आणि छान होते.
म्हणजे आपण जो धागा टिपॉयला बांधला होता त्याऐवजी आपण 2 पट सुतळेचे घ्यायचे आहेत, म्हणजे एकूण 4 पट होतील आणि त्यानंतर त्याला धागा बांधून मग वेणी विणायची आहे. तर ही वेणी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट करून सुद्धा सांगा.
तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बनवून दाखवलेली ही वेणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.